आमचाच संघर्ष चालू आहे मराठा आरक्षणासाठी आमचेच चार पाच याच्यात गेल्या आता त्यामुळे आमच्या संघर्षाकडे जास्त आमचं मराठा समाजाचं लक्ष आहे की आमचं एकच लक्षात मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण त्यावरच फो आमचा फोकस आहे कारण त्या राजकारणातल्या विषयातला विषय आम्हाला काही समजत नाही आणि आम्ही त्याच्यात काही डोकं पण नाही लावलं ते त्यांचा वैयक्तिक विषय ज्यांचा त्यांचा जो तो विषय त्यामुळं आमचा आमचं लक्ष आमचं मराठा आरक्षणावर आहे त्यामुळे आम्ही वीस जानेवारीची तयारी करतोय आम्ही त्या तयारीतच सगळा मराठा समाज सध्या गुंत गुंतलेला आहे आमचं काम आमचं सुरू आहे नाही शेवटी सरकारमध्ये स्थिर असणं त्याच्यामध्ये काही स्थिर चरण होणं किंवा बदल होणं किंवा बऱ्याच काही गोष्टी अवलंबून असतात आणि त्यावर पुढचे हे सगळे आंदोलन आंदोलनासंदर्भातले निर्णय आरक्षणाच्या संदर्भातले ही सगळे कामकाज त्यावरचं त्यावरच निर्णय या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात त्याबद्दल तुम्हाला काहीतरी धागदूक वाटली असेल ना की काही जर चेंजेस झाले तर आणखी जास्त काळ पुढे जाऊ शकतो त्या दृष्टीने तुम्ही कसं बघता नाही <coughs> नाही आम्हाला काही धागदूक नव्हती असण्याचं काही कारण नाही आमची लढाई सामान्य महाराण्यांची आम्ही कोणाचं पुढं काळ वेळ जाण्याची गरज नाही आम्हाला कारण आम्ही दिलेला आहे शेवटी सरकार म्हणून कोणाला म्हणा आम्ही वेळ दिलेला आहे त्या वेळेवर आम्ही ठाम आहेत आणि आमची आमच्या आरक्षणासाठी लढाई आणि ती आम्ही जिंकणार सुद्धा आहे थोडी राहिली आम्ही ओबीसी आरक्षणात सरसकट महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी लढाई त्यांचा तो वैयक्तिक मुद्दा होता त्यांचा तो वैयक्तिक मुद्दा असल्यामुळं आम्हाला काय त्याच्यात बोलण्याची आवश्यकता नाही परंतु आमची तयारी वीस जानेवारीची मुंबईची आम्ही ती ताकदींना तयारी करतोय आम्ही जाणार आहेत आणि आरक्षण पण मिळवणार आहेत तरी पण काय आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की ही शिवसेना खरी का ती शिवसेना खरी आता निकालानंतर तुम्ही जरी राजकीय बोलत नसाल तरी या निकालाकडे हे आपलं आरक्षण आंदोलन सोडून कसं बघतात नाही नाही खरंच सांगतो मी आम्ही काही त्याच्याकडं बघितलं नाही कारण तो विषय राजकीय आहे त्यांचा वैयक्तिक आमचा विषय सामाजिक आमच्या गोरगरिबांच्या लेकरांचा आहे त्यामुळे आमचा विषय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे कारण आमच्या इथे जीवन मारण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न त्यांचा चालत राहणार आहे आयुष्यभर ते त्यांचं पाच वर्षाला येणं जाणं ते चालत राहतं इथं आमच्या आयुष्यभराच्या पिढ्या बरबाद झाल्यात आमचा आयुष्याचा प्रश्न इथं जगण मारण्याचा जगण्या मारण्याचा प्रश्न आमचा त्यामुळे आमच्या विषयावरच आमचं जास्त लक्ष आहे रोज आणि ते आजही होतं कालही राहणारे परवाही राहणारे आणि आजही पण आहे पण तुम्ही म्हणाले होते की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आम्हाला आरक्षण देणारच आणि सगळ्यांना असं वाटत होतं की मग त्या पदाला जर धक्का बसला तर आत्ता ते सेफ आहे जाया जाया तुम्हाला असं वाटतं की आमची गती आरक्षणाच्या या कामकाजाची गती वाढेल या निर्णयानंतर असं तुम्हाला वाटतं काय असतं आंदोलन करत असताना था तो कोणी असो त्याला तो आशावादी असला पाहिजे आणि जो प्रमुख आहे राज्याचा त्यांच्याकडूनच आशा असते न्याय मिळण्याची मग तो कोणी पण असो तसंच आम्हीसुद्धा त्याच याने बोललो होतो की ते देऊ शकते मराठा समाजाला आरक्षण त्यांच्या देण्याची क्षमता आहे निर्णय घेण्याची एक क्षमता आहे ते देऊ शकते आमचं हे म्हणणं कर्तव्य कारण आंदोलन करता हा आशावादी असला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही आम्ही म्हणलो परंतु आमच्या याच्यावरती आम्ही आजही ठाम आहेत तुम्हाला सांगितलं आम्ही लढतोय आमची तयारी पूर्ण होत आली थोडी राहिली अंतिम टप्प्यात तयारी मराठी घराघरातून तयारी लागले कारण आम्हाला न्यायाशिवाय पर्याय नाही आमचे लेकरं जर मोठे करायचे असले तर आम्हाला घर सोडल्याशिवाय पर्याय नाही आणि मुंबईकडे गेल्याशिवाय सुद्धा पर्याय या आजच्या काही म्हणजे वाटत नाही कधी असं नाही आमचं आम्हालाच वाटणार ना अगोदर आमचे लेकरं इथं फसलेत चिखलात देत वेदना सहन करतात आमचं आम्हालाच बघणं आहे ना आजचाच विषय घ्या तुम्ही सारथीच्या पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती किती आणण्यात दोन दोन पत्रिका येतात आणि ह्या कालाच पेपर दोनशे मार्काचा मार्क पडतेत दोनशे चौदा हे म्हणजे काय कशी का, का यंत्रणा आहे काय आमच्या पोरांची वाटल व्हायला लागली त्याबरोबर नुसते सारथीचे मराठ्याचेच नाही तर महाज्युतीचे विद्यार्थी आहेत महा बार्टीचे विद्यार्थी आहेत यांचासुद्धा सुद्धा विषय आहे म्हणजे हे मरा पोरांचे हाल होत असताना आम्ही आमचं लक्ष जास्त मराठा आरक्षणावरती त्यांच्या लढाईतला आम्हाला काही कळत नाही कारण त्यांचं ते राजकारणाचे विषय ते डावपेच असते ते आम्हाला नाही खेळत आहे त्यामुळं ते त्यांचा वैयक्तिक विषय होता त्यामुळं आम्ही त्याच्यात लक्ष देण्याची काही गरज नाही आम्ही मराठा आरक्षणावर लक्ष दिलेलं आहे आणि त्याच्यावर देणार आहे